स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीबाबत आज निकाल आहे, काय वाटतं निकाल अपेक्षित?
आणि मी कसं काय सांगणार? आम्हाला आमदार अपात्रतेच्या संदर्भात सुद्धा निकाल अपेक्षित होता केंद्राकडून की न्याय मिळेल, संविधान आणि घटनेनुसार न्याय मिळेल. आमदार ज्यांनी पक्षांतर केलंय ते अपात्र ठरतील. बेकायदेशीर घटनाबाह्य सरकारला सुप्रीम कोर्ट दणका देईल, पण अपेक्षा या देशामध्ये न्यायाच्या बाबतीत ठेवता येत नाही. आजच माजी सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश न्यायमूर्ती मदन लोकूर यांनी सांगितलेलं आहे, या देशाचं सुप्रीम कोर्ट असेल, हायकोर्ट असेल, हे सरकारच्या दबावाखाली. हे कोण सांगताय? न्यायमूर्ती मदन लोकूर, जस्टिस मदन लोकूर, ज्यांनी अनेक वर्ष उच्च न्यायालयात आणि सुप्रीम कोर्टामध्ये न्यायाधीश पदावर काम केलं, अत्यंत वरिष्ठ न्यायाधीश. तर ते म्हणतायत की आमची न्यायव्यवस्था अगदी सुप्रीम कोर्टपासून ही सरकारच्या दबावाखाली आणि त्यानुसार निर्णय घेते. अशा वेळेला जेव्हा एक न्यायमूर्ती जे सांगतो आहे आणि न्यायमूर्ती लोकूर हे इतर न्यायमूर्ती पण रिटायर झाल्यावरती बोलणारे नाही आहेत, ते जेव्हा त्यांच्या पदावर होते तेव्हाही त्यांनी पत्रकार परिषद घेऊन जे 4 न्यायमूर्ती होते ज्याने मुख्य न्यायाधीशाविरुद्ध पत्रकार परिषद घेतली होती त्यात मदन लोकूर होते, बेडरपणे काम करणारा माणूस. त्यांनी सांगितलं न्याय मिळत नाही, न्यायासाठी दबाव येतो निकालासाठी, तर आम्हाला काय न्याय मिळणार? आणि म्हणूनच चंद्रचूड साहेबांनी जे काय 3 वर्ष मैदानावर खेळत राहिले, बॉल घासत राहिले बरं का, आणि विकेट घेतलीच नाही, ते त्यामुळेच. बोला,
राऊतसाहेब, एक दुसरा विषय आहे की धनंजय मुंडेंच्या राजकीय भवितव्याचा आज फैसला होण्याची शक्यता आहे. सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी काल अजित पवारांची भेट घेतली. बीडमध्ये कशा पद्धतीने दहशत आहे, काय पुरावे आहेत, ते सगळे अजित पवारांना दाखवले.
<laughs>
आज अजित पवारांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी या विषयावर चर्चा आहे.
काही होणार नाही, काहीही होणार नाही. सामाजिक कार्यकर्ता Anjali Damania यांच्या आधी तिथं आंदोलन सुरूच होतं, लोक रस्त्यावर आलेच होते. Suresh Dhas यांनी तर तांडव केलेलं आहे, बीडमधल्या दहशतवादाविरुद्ध धसांचं तांडव सुरू आहे, तांडव. आणि त्या तांडवाला शासकीय आशीर्वाद असल्याशिवाय तांडव होऊ शकत नाही. तरी आज मिस्टर कराड हे इस्पितळात आहेत.
त्यांचं कुठे काय दुखतंय मला माहीत आहे, पण ते इस्पितळात आहे. त्यांच्यासाठी इस्पितळाचा एक मजला रिकामा केलेला आहे. इतर अनेक सोयी सवलती त्यांना मिळत आहेत. एका मुख्यमंत्र्यांना दिसत नाही का? अजित पवारांना दिसत नाही का? आणि हे सगळं Dhananjay Munde यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे असं Suresh Dhas सांगतायत. ते भाजपचे आमदार आहेत आणि Anjali Damania यांचाही भाजपचाच संबंध आहे किंवा संघ परिवाराशी असेल फार तर. त्याच्यामुळे काय होईल आज फैसला यात पडू नका, काहीच फैसला होणार नाही. काही दिवसांनी Walmik Karad राजकारणात येतील आणि ते भाजपच्याच गटामध्ये बसलेले असतील.
पोलिसांना हटवण्याची मागणी करतायत,
उद्धव ठाकरे आणि फडणवीस
कोण कोण
कुठे डॉक्टर देखील सपोर्ट करतायत, पोलिसांना हटवण्याची मागणी करतायत आणि डॉक्टर देखील सपोर्ट करतायत.
सरकार पक्षाचे आमदार आहेत, त्यांच्याकडे पक्की माहिती आहे. धस साहेबांचं ऐकलं पाहिजे, धस साहेबांचं ऐकलं पाहिजे असं मी म्हणेन ना. ते त्या भागातले आमदार आहेत, त्यांना तिकडली परिस्थिती माहिती आहे. आम्ही मुंबईतून बोलणं योग्य नाही, आम्ही मुंबईतून बोलणं योग्य नाही.
उद्धव ठाकरे आणि फडणवीस यांच्यामध्ये छोटी चर्चा सुरू आहे एकत्र येण्यासंदर्भात आणि Sanjay Raut हे अंधारात आहेत असं रवी राणा म्हणतायत.
बोलू त्या, त्यांच्याकडे काय लक्ष देत आहे.
राऊत साहेब, एक आणखी विषय की सरकारी उधळपट्टीमुळे तिजोरीत खडखडाट आहे. लाडक्या बहिणींमुळे त्या योजनेमुळे 45,000 कोटींचा बोजा अशा पद्धतीची माहिती समोर येते.
नीती आयोग आणि या देशाची शिखर बँक याने जी माहिती समोर आणलेली आहे त्यात स्पष्ट दिसत आहे की ज्या रेवडी योजना जाहीर केलेल्या आहेत निवडणुकीच्या आधी मतं मिळवण्यासाठी, त्याच्यामुळे महाराष्ट्र राज्य हे कर्जाच्या खाईमध्ये ढकललं गेलं आहे. लाडक्या बहीण योजनेमुळे 45,000 कोटीचं खड्डा आहे. अजून अजून कर्जमाफी व्हायची आहे. कर्जमाफीची सुद्धा जाहीरनाम्यात घोषणा केली आहे आणि ती आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. खोटं बोलू नका फडणवीसजी, कर्जमाफी देऊ हे आपली भूमिका आहे, अजित पवारांची भूमिका आहे, एकनाथ शिंदेंची भूमिका आहे. लाडक्या बहिणीबरोबरच तुम्हाला कर्जमाफी द्यावी लागेल आणि लाडक्या बहिणींना 2100 रुपये द्यावे लागतील, हे तुमचं वचन आहे. त्याच्यामुळे पैसे कुठून आणायचे? मोदींच्या घरातून आणायचे का अडाण्याच्या खिशातून काढायचे की गुजरातमधून आणायचे, हे तुम्ही ठरवायचं. पण ज्या घोषणा तुम्ही केलेल्या आहात त्या तुम्हाला पूर्ण कराव्या लागतील.
राऊत साहेब, मराठीतले आणखी काही प्रश्न आहेत की बाबा सिद्दीकी खून प्रकरणात किंवा हत्या प्रकरणात त्यांचा मुलगा जिशान सिद्दीकीचा जो जबाब नोंदवला गेलाय त्यात आपल्या पक्षाचे नेते अनिल परब यांच्यासह मोहित कंबोज यांच्या नावाचा उल्लेख आहे.
तो सुप्रीम कोर्ट में आज बड़ा फैसला आने वाला है एनसीपी के चुनाव. मोहित कंबोज.
अनिल परब हे स्लम डेव्हलपमेंट प्रकरणामध्ये खाजगी बिल्डर्स आणण्याचा प्रयत्न करत होते. मोहित कंबोज यांच्याशी हत्येआधी अर्धा तास व्हॉट्सअपवर बाबा सिद्दीकींची चर्चा झाली, अशा पद्धतीची माहिती आणि साधारण 11 बिल्डर्सची नावं या प्रकरणात झिशान सिद्दीकीला दिलेली आहे.
नाही नाही, बघा, याच्यामध्ये माझ्याकडे माहिती नाही की या सगळ्या विषयाशी माझा तसा संबंध नाही. झिशान सिद्दीकींच्या वडिलांचं निधन झालेलं आहे. आता त्यांनी काय स्टेटमेंट दिलं आहे आणि पोलिसांची काय भूमिका आहे ठरवावं लागेल. मला माहीत नाही, मला माहिती घ्यावी लागेल. तुम्ही ज्यांची नावं घेतायत त्यांच्याशी चर्चा केल्याशिवाय मी याच्यावरती कोणतंही मत व्यक्त करणार नाही.
राऊतसाहेब, आणखी एक विषय होता की माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंवर टीका करताना असं म्हटलंय की एवढं पतन होत असतानाही आत्मचिंतन करण्याऐवजी गद्दारीवर बोलत आहेत. रस्सी जल गई पर अभी तक बल नहीं गया, जो बूंद से गई वो हौद से नहीं आई.
बघा, ही लिहून दिलेली भाषण आहे. एकनाथ शिंदेना मी ओळखतो, आमचे मित्र होते बरं का. त्यांच्याने आमचं फार अगदी गुळपीट होतं एकेकाळी. जिथे आपण आज उभे आहोत तिथे यायचे ते. तर तुम्ही आता रस्सी जलगई वगैरे, आता तुमची रस्सी कधी जाळतील BJP वाले त्याकडे लक्ष ठेवा. तुम्ही भाजप बरोबर आहात, तुम्ही आगीशी खेळताय. आम्ही वाचलोय, आमची रस्सी पुन्हा नव्यानं आम्ही वळू आणि त्याचा फासही करू. कोणाच्या गळ्यात टाकायचं आहे ते टाकू. आम्ही स्वाभिमानानं बाहेर राहिलो. तुम्ही सगळे ज्या लाचारीच्या मार्गाने चाललेला आहात त्याला स्वाभिमान म्हणत नाही. रस्सी जलगई, हौस से गई बुंद से आई, हे ठीक आहे. इतिहासातले दाखले आम्हाला देऊ नका एकनाथजी. आम्ही तुम्हालाही ओळखतो आणि तुमच्या बरोबरच्या तुमच्या सहकार्याने ओळखतो. जे पळून गेले डरपोकपणानं त्यांनी अशी भाषा करणं बरोबर नाही.
राऊतसाहेब, याआधी आपण राजकारणात राजकीय आरोप प्रत्यारोप पाहिले, ट्विटर वॉर बघितलं, फोटो वॉर बघितलं, पण महायुतीमध्ये आता एक नवं व्हिडिओ वॉर समोर येत आहे. गोगावले आणि शिंदे शिवसेनेचे आमदार तटकरेंच्या व्हिडिओ बद्दल बोलतात की ते आम्ही बाहेर आणू, तर तटकरेंचे समर्थक किंवा त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते म्हणतात की आम्ही गुवाहाटीतले व्हिडिओ समोर आणू.
नाही नाही, ठीक आहे. मी याच्यावरती काय बोलणार किंवा आम्ही काय बोलू शकतो याच्यावरती? हे.